नमस्कार सेविकाताईंनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर नऊ मार्च ते तेवीस मार्चपर्यंत आपल्या सर्व अंगणवाडी सेविकांना पोषण पंधरवाडा हा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तो कार्यक्रम घेतल्यानंतर त्या कार्यक्रमाचे फोटो हे आपल्याला डॅशबोर्डला अप अपलोड करायचे आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ते फोटो कसे अपलोड करायचे आणि ते फोटो अपलोड करताना आपण मराठी ही भाषा कशी निवडायची त्याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला गुगल किंवा क्रोममध्ये जायचे आहे. तर हे बघा, आपल्याला इथं पोषण अभियान असं टाईप करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण टाईप करत असतो त्यावेळेस वरच्या बाजूला हे बघा आलेलं आहे पोषण अभियान डॉट गो डॉट इन असं टाकायचं आहे. हे बघा, गुगल किंवा क्रोममध्ये सर्चमध्ये जाऊन पोषण अभियान डॉट गो डॉट इन असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर अशा प्रकारे येईल, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर जर आपल्याला लँग्वेज आपल्याला बदलायची असेल, म्हणजे तुमच्याकडे इंग्लिश असेल तर मराठी करायचं असेल तर तुम्हाला हे बघा वरच्या बाजूला जे तीन बिंदू दिसत आहे त्यांना आपल्याला क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर हे इथं बघा ट्रान्सलेट म्हटले, म्हणजे भाषांतर करायचं असेल तर आपल्याला ट्रान्सलेट इथं क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपल्याला मराठी लँग्वेज सिलेक्ट करायची. सिलेक्ट केल्यानंतर आपला पूर्ण फॉर्म हा मराठीमध्ये होणार आहे. त्यानंतर आपल्याला वापरकर्ता म्हणजे युजर नेम आणि पासवर्ड हे दोघं आपल्या प्रकल्प अंतर्गत आपल्याला मिळालेले आहेत, ते आपल्याला इथं भरून घ्यायचे. भरून घेतल्यानंतर हे बघा मी पासवर्ड सेव्ह केलेले आहे. तर अशा प्रकारे पासवर्ड युजर नेम टाकल्यानंतर आपलं परवानगी घेईल की आपला जो पासवर्ड आहे तो बदल झालेला आहे, सेव्ह करायचा आहे का, तर आपल्याला ओके म्हणायचे. ओके म्हटल्यानंतर हे बघा मी मराठीमध्ये सिलेक्ट केले असल्यामध्ये तो माझा पूर्ण फॉर्म हा मराठीमध्ये झालेला आहे. बघा आपल्यासमोर दिसत आहे. तर गट म्हटलं आहे तर हे आपलं पहिलेच ऑलरेडी टाकलेलं असतं पोषण अभियान असं, सॉरी पोषण पखवाडा. त्यानंतर जी थीम आहे थीमला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. थीम सिलेक्ट केल्यानंतर हे बघा जे थीम आहे ते आपले पोषण पढाई पोषण भी पढाई भी. तर हे जे थीम आहे ते एकूण आपले इथं एकूण आपल्या नऊ थीम आहे. नऊ थीमपैकी हे जे पहिलं आहे पोषण भी आणि पढाई भी, त्याच्यामध्ये आठ ॲक्टिव्हिटी आहे. त्यानंतर सात आठ म्हणजे प्रत्येक थीमला हे ॲक्टिव्हिटी आपल्याला करून घ्यायचे आहे. तर ह्या सर्व ॲक्टिव्हिटी ह्या एकूण अठ्ठ्याऐंशी ॲक्टिव्हिटी आहे. तर आपण एका दिवसाला कमीत कमी आपण पंधरा ते वीस केल्या तरी भरपूर. तर एकूण हे आपले ॲक्टिव्हिटी हे अठ्ठ्याऐंशी आहे. त्यानंतर आपल्याला थीम निवडून घ्यायची. आपण इथं पोषण भी पढाई भी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर ब्लॉक म्हटले तर आपण सहसा आपल्या अंगणवाडी स्तरावर कार्यक्रम घेत असतो, त्याच्यामुळे ए डब्ल्यू सी. त्यानंतर आपल्याला आपली अंगणवाडी ही निवडून घ्यायची आहे. तर आपला जर नेट व्यवस्थित असेल तर आपल्या सर्व अंगणवाडी ॲक्टिव्हिटी ज्या थीम आहे ते सर्व मराठीमध्ये दाखवत असते. तर माझ्या नेटचं थोडंसं प्रॉब्लेम असल्यामुळे बाकी इंग्लिश आणि बाकी मराठी दाखवते. त्यानंतर हे बघा सहभागी तपशीलमध्ये आपल्याला स्त्री पुरुष सगळे टाकून घ्यायचे.
सर्व टाकून घेतल्यानंतर हे बघा, जे टोटल असते म्हणजे एकूण ही आपोआप इथं दाखवत असते. त्यानंतर आपल्याला हे बघा जे फोटो घ्यायचे आपल्याला इथं फोटो आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. तर ते सिलेक्ट करत असताना एक इथं सूचना दिलेली बघा, तर कमाल आकार म्हणजे कमीत कमी जे फोटो आहे ते दोन एम बीचे असणे आवश्यक आहे असे इथं सूचना दिलेली आहे. तर आपण आपल्या कॅमेऱ्यामधले फोटो न घेता आपल्याला व्हॉट्सअपचे फोटो घ्यायचे, तर ते कमी एम बीचे असतात, ते फोटो आपल्याला इथं टाकायचे. त्यानंतर वर्णन म्हणजे हा जो फोटो टाकला आहे तो फोटो को त्या कार्यक्रमाविषयी आपल्याला थोडक्यात इथं माहिती घ्यायची आहे. तर आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपलं इथं ब्राउझर म्हणायचं आहे. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्व हे व्हॉट्सअपचे फोटो दिसत असतात. तर आपल्याला इथं फोटो टाकून घ्यायचे आहे किंवा आपल्याला इथं जर केल्यानंतर आपल्याला इमेज म्हटलं आहे, इमेजनंतर आपल्याला व्हॉट्सअप म्हणायचं आहे. त्यानंतर आपले फोटो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. सिलेक्ट केल्यानंतर सिलेक्ट म्हणायचे आहे. त्यानंतर हे बघा इथं आपले फोटो टाकले गेले आहे. त्यानंतर आपल्याला इथं वर्णन म्हणजे माहिती टाकायची आणि प्रस्तुत असं म्हणायचे आहे. सॉरी, तर म्हटल्यानंतर हे बघा आपलं जे फोटो आहे, जो कार्यक्रमची नोंदणी होती ती यशस्वीरित्या सबमिट झाले. त्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छिते की जे वरच्या कॉर्नरला हे जे तीन रेषा आहेत त्यांना आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा जो आपला फॉर्म आहे तो आपण नोंदणी करत असतो. तर हे बघा पहिल्या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला जर डाटा बघायचे आहे तर दुसऱ्याला क्लिक करायचे आहे आणि गॅलरीमध्ये आपल्याला फोटो बघायचे असतात. तर आपल्याला इथं गॅलरीला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपल्या फोटो हे दिसणार आहे. त्यानंतर जर आपल्याला आपले कार्यक्रमाचे फोटो आपल्याला टाकायचे असेल तर हे बघा इथं अपलोड करा असं म्हटलंय, तर त्या अपलोड करा ह्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही अशा प्रकारे आपल्याला एक सूचना येणार आहे. तर प्रति इमेज कमाल म्हणजे जे आपण फोटो पाठवणार आहे ते दोन एम बीचे पाहिजे आणि त्यानंतर कमीत कमी दहापर्यंत प्रतिमा अपलोड केल्या जाऊ शकतात. म्हणजे आपण इथं कमीत कमी दहा इमेज आपण फोटो इथं टाकू शकतो. तर हे बघा आपण इथं आठ फोटो सिलेक्ट केले आहे. त्यानंतर आपल्याला प्रस्तुत करा म्हटलेलं आहे, तिथं आपल्याला क्लिक करायचे आहे. तर नेट जर कमी असेल तर ते थोडा वेळ घेईल, तर आपल्याला प्रस्तुत करा ह्याला क्लिक करायचे आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपले फोटो सबमिट झालेले आहे. तर आपल्याला जर फोटो बघायचे असेल तर हे बघा गॅलरीमध्ये आपले सर्व फोटो हे दिसत असतात. तर अशा प्रकारे हे सर्व फोटो आपल्याला दिसतील की आपण कुठल्या प्रकारे कार्यक्रम घेतले आणि कशी एंट्री केली. तर तुम्ही देखील अशा प्रकारे आपल्या कार्यक्रमाची डॅशबोर्डला नक्की नोंदणी करावी आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या ताईंपर्यंत शेअर करावे, जेणेकरून त्या देखील आपले कार्यक्रम हे डॅशबोर्डला नोंदणी करतील अशी आशा करते. धन्यवाद.